हॅलो, नमस्कार, जय शिवराय. मी माधुरी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हा सगळ्यांना आजचा दिवस आनंदाचा, आरोग्याचा जावो. I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असतील, तुमच्यामध्ये सर्व इच्छा पूर्ण हो. तर आज आहे रविवार आणि आज आम्ही आलेलो आहे भरूचला. फायनली 8 दिवसाची सुट्टी संपली. एक दिवस वापीला थांबलो, त्यामुळे थोडंसं लेट झालं, नाही तर कालच आलो असतो शनिवारी. तर सर्व काही तुमच्यासोबत शेअर करणार आहे. सगळे व्हिडिओ मागे पुढे झालेले आहे, तर तेवढं तुम्ही थोडंफार समजून घ्या आणि आजचा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघत.
तर सकाळी सकाळी मस्त इथं चहा आणि पोहे बनवले होते राणीने, जी की माझी फ्रेंड आहे, ते कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलंच असेल. तर आम्ही चहा नाश्ता करतोय आणि पिल्लूचं पण चालू होतं बिस्किट खायचं काम. त्यानंतर मामी निघाला ॲटोने रेल्वे स्टेशनला जाण्यासाठी. तर हा आहे 4 रस्ता. तर पहिले काही व्हिडिओ होते इथले शूट केले मी ते, पण आता काही नाही आहे ते माझ्याकडे, कारण दुसऱ्या चॅनलवरती होते. जे जुनं चॅनल होतं माझं ते मी बंद केलं आहे, म्हणजे त्यावरती व्हिडिओ तसेच आहे, फक्त त्यावरती अपलोड करत नाही. तर मस्त चहा नाश्ता केला आणि खूप दिवसानंतर आम्ही वापीला गेलो, म्हणजे आता 1.5 वर्ष होईल आम्हाला जाऊन आणि इकडे येऊन पण. तर त्यानंतर मग इथं जवळच रेल्वे स्टेशन आहे, तरी पण 100 रुपये घेतात तिथून जायचे जर स्पेशल रिक्षा केली, आणि अशी जर लोकल असेल तर 20-20 रुपये घेतात, पण आपलं घाई गडबड असेल, वेळ नसेल तर मग जास्तीचे पैसे देऊन जावं लागतं, शक्यतो 100च घेतात. तर आम्ही इथं स्टेशनला आलेलो आहे. त्यानंतर मग इथं यांनी तिकीट वगैरे काढलं. खूप काही जास्त तिकीट नसतं, वापीवरून भरूचचं 85 रुपये असतं. आणि त्यानंतर मग बॅगा वगैरे घेऊन आलो. आणि हे ॲक्सिलेटरवर मला खरंच खूप भीती वाटते कधी, कारण कधी आम्ही गेलेलो नाही काही नाही, पण आता थोडं थोडं एकदा दोनदा गेल्यानंतर थोडं थोडं फरक पडतो, सवय होते. आणि हे आहे वापीचं रेल्वे स्टेशन जे की आम्ही आलेलो आहे. आणि आमची train होती जवळपास 8:15ला, कधी 8:30ला पण असते ती, तर 8:30च होतात जवळपास, तिला 8:30 पण टायमिंग दिलेला आहे. तर मग इथं बघा हे सगळं सामान आहे. आणि आल्यानंतर मग पिल्लूला थोडंसं खाली बसवलं, कारण खूप मग बोर होऊन जातं. आणि सध्या दिवाळी पण आहे, त्यामुळे म्हटलं तर ट्रेनमध्ये पण जागा भेटते की नाही भेटते त्यावर डिपेंड आहे. लास्ट टाईम आम्ही आलो होतो जेव्हा माझ्या फ्रेंडच्या मिस्टरांना भेटायला, तेव्हा तर जागा भेटली होती, कारण रिकामीच होती train. पण आज बघा आमची किती हालात झाली, फायनली train तर भेटली पण जागा नाही. मीच वरती बसले, म्हणजे वरती चढून असतं बघा ते अँगलचं असतं ते स्टीलचं, त्यावरती. आणि पिल्लूचे बाबा तर उभेच होते, त्यांना तर उभंच राहावं लागलं, त्यांना तर बसायला पण जागा भेटलीच नाही. सुरतमध्ये भेटली तर म्हटलं बरं होईल, नाहीतर मग उभेच जावं लागेल. आणि खूप हाल होती प्रवासात, जरी गावाकडच्यांना वाटतं काहीतरी यायचं फक्त असतं बॅग वगैरे पॅक करून, म्हणजे यायचं असेल तर काहीच नसतं, फक्त बॅग वगैरे भरायची यायचं. पण किती हाल होती ना, जे जातं त्यालाच माहीत असतं. इकून जाताना सगळं पॅकिंग वगैरे करा, फराळ वगैरे घेऊन जायचं, पुन्हा तिकून येताना हे बघा असे हाल, एवढं वरती बसून आम्हाला जावं लागलं.
अंकलेश्वर.
काय काय अंकलेश्वर.
पिलूला एवढी झोप येत होती आणि ते स्टीलचं असतं ना त्यावरती पायांना एवढे मुंगे येते, कारण ते थंड पडतं आणि माझ्या पायांना खूप मुंगे येत होते. पण तसंच त्याला झोपवलं आणि मग उतरायच्या वेळेस त्याला जायचं त्याच्या बाबाकडे. आणि आम्ही आता घरी आलेलो आहे. बघा जवळपास 12:15 वाजले होते. बॅग वगैरे ठेवले, येतानाच दूध घेऊन आलो. आणि इथं बघा डबे वगैरे जे मी घासून गेले होते ॲज it is सगळं तसंच आहे. आणि घरामध्ये खूप पसारा होऊन जातो, ते तरी मला शूट करून तुम्हाला दाखवायचं राहून गेलं.
तर आता वाजलेले आहे 12:30. आम्ही आलो सर्व 12 वाजता आणि निघालो होतो सकाळी 7:30ला घरातून वापीवरून. आणि मग यायला मला वाजले तर संध्याकाळ 12. तर जवळपास 8:15ला 8:30ला train होती, तर एवढा वेळ लागतो. आता फ्रेश वगैरे होते, आंघोळ वगैरे पण गेलेली नाही आहेत, आंघोळ करते, स्वयंपाक करायचा आहे तर ते करते आणि मग बाकी तुमच्यासोबत शेअर करेन. तर भाकरी बनवले आहे, दूध घेऊन आलो तो, तर चटणी बनवते म्हणजे म्हणजे पटकन आवरून जाईल, कारण यांना पण ड्युटीला जायचं आहे 1 वाजता, 1-1:30ला, त्यामुळे पटकन आवरून घेते पटापट. स्वयंपाक केला आणि सगळे कपडे धुवून काढले, जवळपास अर्धे पण नाही आहे, 2-3 दिवस तर गावावरून आले, कपडे धुवायलाच जातं. स्वयंपाक केला, जेवण वगैरे, माझं जेवण बाकी यांच्या दोघांचं झालं, कारण त्यांना ऑफिसला जायचं होतं 1-1:30 वाजता, त्यामुळे. तर आता कपडे वगैरे धुतले, त्यात मला तव्याचा चटका पण बसला, तर कपडे धुतून काढले, भरपूर सारे कपडे. आणि गावावरून आले ना 3-4 दिवस सगळे कपडे धुवायला जातात थोडे थोडे करून. तर कपडे धुतले, आता पिल्लूला जेव घालते, मला पण जेवायचं आहे. आता 2:30 वाजले, तर आत्तापर्यंत काम आवरलं, अजून फरशी पुसायची आहे. तसं गावाकडे गेलं ना तर त्यामुळे कंटाळा येतो, सगळे कपडे धुवा, पुन्हा सगळं सामान आवरा. तर पुन्हा आता मम्मीने जे सामान दिलेलं आहे लसूण कांदे ते पण काढून ठेवलं, कारण 2 दिवस ते गोणीमध्येच राहिलं, कारण आम्ही एक दिवस वापीला थांबलो त्यामुळे. तर असंच अर्धवट व्हिडिओ मी सुरू केलेला आहे. तर मी तुम्हाला सर्वात आधी ना वापीवरून काय काय shopping केली ते दाखवते आणि साड्या मी दिवाळीसाठी कोणत्या घेतलेल्या ते पण दाखवणार आहे. तर सर्वात आधी पिल्लूचे कपडे दाखवते. तर हे आणि तिथं स्वस्त भेटतं, असं भरूचला पण भेटतं. तर हा शर्ट आणि ही पॅन्ट आहे, तर 150ला होतं ते, तर म्हटलं आता थंडीचं लागेल तर म्हणून हे आणले. आणि याच्यावरचं शर्ट मी घालून बघितलं तर तो म्हणजे धुवून काढलेला आहे आज. तर एवढं आणलेलं आहे. आणि मेन म्हणजे shopping म्हणून नव्हतं थांबलेलो, तर जायचं होतं बीचवरती, तर तो तुम्हाला व्हिडिओ बघायला भेटेलच, तर बाकी सर्व तुम्हाला त्यात समजेलच. तर मग वेळ होता तर म्हटलं चला थोडीफार shopping करूया. आणि काही काही गोष्टी तिथं छान भेटतात, स्वस्त भेटून जातात, त्यामुळे म्हटलं चला. आणि मला पण एक लॉंग ड्रेस घ्यायचाच होता, त्यामुळे मग गेलो होतो. आणि मेन म्हणजे बीचवर गेलो तर बीच पण बंद होतं 3 दिवस, त्यामुळे तो पण प्लॅन स्टॉप झाला. आणि मग म्हटलं चला एवढं तर मग shopping करून घेऊया. त्यानंतर ही प्लाझो आणलेली आहे, तर 200ची आहे, पण खूप सुंदर आहे. आणि मेन म्हणजे कॉटन आहे प्युअर आणि चांगली जाड पण आहे, म्हणजे छान आहे, नाही तर खूप साईज कमी होऊन जाते. तर ही प्लाझो आणली मी, तर 200ची होती, म्हटलं चला आणखी एक घ्यायची होती, पण म्हटलं जाऊ दे सध्या खूप आहे, तर ही वापरायला होऊन जाईल सध्यासाठी. पिल्लू वाजू नको ना.
आणि सगळ्यात जास्त शर्ट पॅन्ट तर पिल्लूचंच झालेलं आहे. पिल्लू कुठे आहे तुझे कपडे आणखी? तुझे कपडे कुठे आणखी? हां, तर हे आहे. तर ही पॅन्ट आहे ना, तर ही 200 रुपयाला आणली. आणि त्याला 3 शर्ट आणले. मी यांना 2 म्हटले होते, पण म्हटलं चला चांगले भेटत आहे तर मग घेऊन टाकूया. तर एक असा हा आहे, तर हा 150चा आहे, यूज करण्यासाठी चांगला आहे, म्हणजे असा छान आहे. हा पण 150चा आहे आणि हा 150चा. तर म्हणजे अशी पिल्लूसाठी किती 3 शर्ट, 2 ते मॅचिंग आणि ही एक पॅन्ट, एवढं सगळं आणलं आहे. त्यानंतर मला खूप दिवसाची हिलची सँडल घ्यायची होती, तर म्हटलं चला चांगली भेटते तर घेऊन टाकूया आणि लग्नात पण घालायला काम येईल. तर ही मी होती 350ला, तर मी आणली 270ला, म्हणजे 300 सांगितलं होतं त्यांनी, 300ला, पण मी 270ला आणली. तर कशी आहे नक्की कमेंट करून सांगा. आणि त्यानंतर मी तुम्हाला म्हटलं जसं की मला लाँग ड्रेस घ्यायचा होता, तर पूर्ण आपला लाँग असतो ना घेरीचा फ्रॉकसारखा, तर तसा आहे बघा असा पूर्ण. तर इथं असा आहे आणि पूर्ण लॉंग जर बघितलं तर असा आहे खालपर्यंत, अशी ही इथं डिझाईन आहे पूर्ण. आणि हा असा आहे, थांबा असं दिसेल तुम्हाला, लक्षात आलंच असेल. पूर्ण असंच आहे, वरती एवढी डिझाईन आहे आणि खालपर्यंत मी तुम्हाला दाखवलं ना तसं आहे. पूर्ण छान आहे घेर, म्हणजे असं पार्टी वगैरेमध्ये आपण घालू शकतो. तर हे आणलं. आणि त्यानंतर मला म्हटलं असं पार्टीवरती साडी घेतली तर त्यावर घालण्यासाठी हार पाहिजे होता, तर हा आणलेला आहे. 100चाच आहे, छान आहे, घाल नको पडशील तू. आणि ही साडी घेतली तर तिच्यावर मॅचिंग मग मी हे झुमके आणले, हे पण 100चेच आहे. आणि साडी तुम्हाला दाखवते, बाकी एवढंच आणले, जास्त काही आणलेलं नाही. तर ही साडी मी लग्नासाठी घेतली आहे, बघू आता पार्टीवर, कारण पैठणीच लग्नामध्ये छान वाटते, पण म्हटलं बघूया कशी वाटते कशी नाही. आणि ते झुमके पण त्यावरच मॅचिंग आणले, तर बघा हे यावरती मॅचिंग होऊन जातील हे. तर अशी ही साडी आहे. तर वाईन कलरची म्हणजे वांगी कलरची आहे आणि छान होता हा कलर, मला पाहिजेच होता. आणि पूर्ण असं पार्टीवेअर आहे तर मस्त दिसेल म्हटलं. आणि लग्न सिटीमध्ये असेल ना किंवा मग नाईटचं असेल तर छान वाटते. तर अशी आहे बघा ही. तर कशी वाटते नक्की कमेंट करून सांगा आणि कशी दिसेल लग्नामध्ये ही पण सांगा, किंवा मग पैठणी घालायला पाहिजे तेही तुम्हाला काय वाटतं तेही कमेंट करून नक्की सांगा. तर अशी आहे ही. आणि मला हा कलर खूप दिवसांपासून घ्यायचा होता म्हणून मग मी हा कलर घेतला. आणि अशीच आवडली ती खरं तर साड्या बघण्यासाठी. आणि हा दिवाळीला घेतलेले आहे पप्पांनी.
हा पण कलर माझ्याकडे नव्हता आणि यामध्ये सिक्वेल आहे ना, तर म्हटलं चला छान आहे. तो खूप काही जास्त कॉस्टली नाही, 700 रुपयाचीच आहे. पण ती आता तुम्हाला ग्रीन वाटत असेल पण ती ग्रीन नाही आहे. पिलू मागं हो. तर अशी आहे बघा बॉर्डरला. तर कशी वाटते नक्की सांगा कमेंट करून आणि कशी दिसेल तेही सांगा. आणि मला आवडला हा कलर म्हणून आणला, खूप जास्त काही हे नाही. आणि मेन म्हणजे फक्त लेस आहे पूर्ण आणि मग अशी पूर्ण प्लेन आहे आतमध्ये. तर कशी दिसेल नक्की कमेंट करून सांगा. आतले जे आहे ते हे मम्मीने माझ्यासाठी आणून ठेवलेले होते. तर हे आणि तर असं एवढं सामान आणलेलं आहे, खूप जास्त काही आणलं नाही. पिल्लू नको पिल्लू, तर खूप जास्त काही आणलेलं नाही, एवढं सामान आहे. तर कोणती साडी छान आहे नक्की कमेंट करून सांगा. आणि हा तुम्हाला गाऊन कसं वाटलं, म्हणजे लॉंग ड्रेस कसा वाटला तेही कमेंट करून सांगा. हा कलर माझ्याकडे नव्हताच म्हणून हा आणलेला आहे. तर एवढं सगळं आणि बाकी खायप्यायचं सामान आहे ते पण दाखवते. कांदे लसूण आणले आणि त्यानंतर डाळ आणलेली आहे, लिंबू पण आणले त्यांच्या मामाच्या घरी होते तर ते आणलं. आणि बाकी मग जास्त काही आणलं नाही. आणि फराळाचं म्हटलं चिवडा लाडू आणले, बाकीचं मग म्हटलं बनवूया फ्रेश इथं आल्यानंतर. पण एवढं सगळं सामान आणायला खूप गडबड गोंधळ होऊन जाते. तर असं एवढंसं shopping केले आहे, तरी पण भरपूर 1-1.5 हजाराच्या पुढे लागले असतील, जास्त लागले असतील. तर जास्त काही आणलं नव्हतं, म्हटलं चला एवढं सामान भरपूर झालेलं आहे. तर कोणती साडी छान वाटते आहे नक्की कमेंट करून आणलेलं आहे. आणि तुम्हाला म्हटलं तसं तर खाण्यापिण्यामध्ये तेवढंच आणलेलं आहे मम्मीने दिलेलं, कारण लसूण पण खूप कॉस्टली झाला तर मग मम्मीने म्हटलं थोडंसं ते, कारण 500 रुपये किलो आहे. तर कांदे लसूण आणले आणि हरभऱ्याचं डाळ पण आणले, कारण पीठ नव्हतं, बेसन पीठ आम्ही घरचंच यूज करतो तर ते आणलं. थोडेसे तांदूळ आणलेले आहे आणि बाकी जास्त काही नाही आणले, तेवढं सामान आहे. आणि लिंबू तर तुम्हाला म्हटलं तर इथून आणलेलं आहे भग्गावरून, कारण मला लोणचं पण घालायचं होतं. तसंही थोडीशी shopping केलेली आहे. कोणता ड्रेस छान आहे, कोणती साडी छान आहे नक्की कमेंट करून सांगा. आणि कोणतं छान दिसेल तेही सांगा, पिल्लूचे ड्रेसही कसे आहे तेही सांगा. आणि कोणती साडी मला लग्नामध्ये छान दिसेल, पैठणी काही पार्टी वेअर, तेही कमेंट करून सांगा. तर बाकीचं मग तुम्ही तुमच्यासोबत शेअर.
हा पण एक टॉप आणला आहे, मी दाखवायचं विसरले, तर 200 रुपयाचंच आहे, म्हटलं वापरायला होऊन जाईल घरामध्ये घालण्यासाठी. आणि लेगीज पण कोणती पण मॅच होऊन, रेड गोल्डन काही पण. तर हा आणलेला आहे, तर हा दाखवायचं मी विसरले तुम्हाला.
हा हार दिसतो आहे बघा, कानातले हे जे आहे हिअरिंग हे घातले मी. आणि तरी पण मी एवढं व्यवस्थित लावला नाही आहे, असंच बसल्या बसल्या म्हटलं चला कसा दिसतो बघूया. तसा दिसतोय पार्टीवर साडी ड्रेसवरती छान वाटेल. तर कसा वाटतो नक्की कमेंट करून सांगा. हे बघा सुंदर दिसतो आहे आणि 100 रुपयामध्ये काय म्हटलं हिअरिंग वगैरे पण आहे, तर छान वाटतोय ना.
तर असा आजचा छोटासा व्हिडिओ होता, कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. थोडीफार shopping केली, काही ट्रॅव्हलिंगचं सगळं मिक्स झालेलं आहे आजच्या व्हिडिओमध्ये. तर कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. Thank you, bye.